नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत निलेश जनार्दन घुमरे, राहणार सांगवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या वायनरीच्या प्लॉटमध्ये. तर सदर प्लॉटला 1 किलो मल्टीप्लायर हे शेंड्यासाठी आणि आधी पण काडी तयार होत असताना तिने 1 किलो वापरलेलं होतं. तर आज रिपोर्ट आपल्यासमोर दिसत आहेत. पिकाचा शेंडा बघू शकता तुम्ही कशा प्रकारे चालू आहे, काळोखी बघू शकता आणि घडांचा पोत पण बघू शकता. सुंदर पद्धतीने घडांचा पोत दिसतोय. एका एका शूटला साधारण 4-5 4-5 घड आलेले आहे. शेतकरी समाधानी आहे की पिकाला काळोखी, ग्रोथ, शेंडा एकच नंबर मिळालेला आहे आणि समाधानकारक उत्पन्न येणार हे आज गॅरंटीने सांगत आहेत. अशा प्रकारे सर्व शेतकऱ्यांनी मल्टीप्लायर वापर करावा. द्राक्ष बागा असो, इतर कुठल्याही फळबागा असो, इतर कुठलंही पीक असो, मल्टीप्लायर हे चमत्कारच घडून आणत आहेत. शेतकरी वाचवा आणि शेती वाचवा अभियान मिशन ऑर्गॅनिक इंडियाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.